एकाच वर्गात बालपणापासून सोबत.
तुमचं नाव सांगा, त्यांचं नाव सांगा.
माझं नाव आजीनाथ नारायण साबळे आणि सरपंचाचं नाव मंगेश संजय साबळे. आम्ही पहिल्या वर्गापासून सोबत होतो. गावामध्ये सातवीपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर जवळच इथं बोरगाव म्हणून गाव आहे, तिथं बारावीपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर मंगेश पुण्यास पुण्यामध्ये गेला शिक्षणासाठी, मी गावाकडंच राहिलो. नंतर त्याच्या वडिलाचं अचानक दुखायला लागलं, तो परत गावाकडं आला. तर सिस्टमनं त्याला जो त्रास दिला त्याच्यामुळं तो राजकारणाकडं वळाला आणि तिथून पुढं त्याचे आंदोलनं चालू झाली. तर पहिलीपासून.
बरं, बालपणी ज्यावेळेस तुम्ही शाळेत सोबत होतात त्यावेळेस आणि अ, आता कॉलेजचं जे लाईफ असेल त्यावेळेस कसा फरक अ, त्यांच्यामध्ये तुम्हाला जाणवला?
नाही, बालपणी फरक काहीच नाही, आम्ही सारखे सारखेच राहायचो, त्याच्यामध्ये काहीच फरक नव्हता.
सोबतच.
जो फरक पड झाला तो बारावीच्या नंतर, म्हणजे जेव्हा वडला वडिलाला शे जे दवाखान्यासाठी या सिस्टमने जे परेशान केलं, जो सी एम फंड मि मिळतो मिळतो म्हणून जे सहा महिने परेशान केलं, त्याचं चीड म्हणून तो या राजकारणाकडे वळाला.
बरं, नंतर जे आंदोलनं झाले किंवा ज्या पद्धतीनं त्यांनी विविध आंदोलनातून गावचा विकास साधला, हे आधीपासूनच डोक्यात होतं की नंतर सरपंच झाल्यानंतर त्यांनी सुरुवात केली?
नाही, ते गावात समाजासाठी काहीतरी करायचं बा हे आधीपासूनच डोक्यात होतं. ते डोक्यात ठेवूनच आंदोलन करायचं, समजा विचारपूर्वक चार चौघाला सोबत घेऊन मित्र गावकरी समजा.
जर आता आपण पाहिलं तर तुमचे मित्र हे सोशल मीडियावर याच्यावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत. अनेक लोक त्यांचे व्हिडिओ बघतात, लाईक करतात, म्हणजे एक लोक प्रसिद्धी आहे त्यांना.
हं.
काय वाटतं एक मित्र म्हणून?
मित्र म्हणून अभिमान वाटतो. मित्र समजा समोर जातोय, काम करतोय, पब्लिकचं चांगलं करतोय ना.
ठीक.
ज्या वेळेस तिथं लाठीचार्ज झाला अंतरवाली सराटीला, आपल्या आम मरा आपल्या मराठा समाजाच्या आया बहिणीचे डो बहिणीवर लाठीचार्ज झाला, त्यांचे डोके फुटले, त्यांच्यावर अश्रुधुरांचे हे केलं, त्याच्यावर त्यांना कंट्रोल नाही झालं. किंवा समाजाविषयी आज गोरगरीब समाजाला जर हा ज रक्षण करणारा जर माणूसच जर त्यांच्यावरती लाठ्या काट्या उचलत असेल तर याचा फायदा काय? मग आपण शंड म्हणून का जगायचं बा? काय करायचं आपल्याला? एवढी आयु आयुषी एवढी गाडी एवढी आराम हे आपल्याला कशासाठी पाहिजे? माझा समाजच जर कधी लाठ्या काट्या खात असेल त्याच्या निषेधार्थ त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या आणि त्याच्या निषेधार्थ त्यांनी ती गाडी पे पेटवली. पैशाचं प त्याच्यानंतर त्यांनी जी गाडी घेतली ती गाडी समाजाना वर्गणी करून, समाजाना पैसे जमा करून सनी काही टक्के पैसे जमा करून त्यांनी ते पैसे भरले. बाकीची गा त्यांना हप हप्ते आहेत त्या गाडीची, ते हप्ते कोणी समा त्यांच्यासोबत जे असणारे लोक, त्यांना सहवासात असणारे लोक, गावातले समाजातले लोक भरपूर त्यांना सहकार्य करतात, समाजसेवा करतात म्हणून तर सहकार्य करतात. नाही त्यांना जो अशा प्रकारची कमेंट कर करतो सरळ सरळ मी त्यांना म्हणाले की बा आपण आपला अधिकार जो आहे हा अधिकार आपण वापरलाच पाहिजे, आपण करायलाच पाहिजे. आप ज्या जो माणूस जो अशी कमेंट करत असेल त्याला या समाजावी त्याला या संविधानाविषयी याच्याविषयी ज्ञान ज्ञान नाही म्हणून तो असं बोलतोय. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो अधिकार दिला आहे, आपण का म्हणून त्या अधिकार आजमायचा नाही, का का नाही करायचा? करायला पाहिजे ना. आपण सुशिक्षित असाल, आपण आपल्याला ज्ञान असाल, आपल्याला माहिती असेल तर आपण ते करायला पाहिजे. आपण लोकांची चाकरी केल्यापेक्षा त्या घराणेशाही घराणेशाही करणाऱ्या राजकारणी माणसाच्या सतरंजा उचलल्यापेक्षा आपण स्व स्वाभिमानाने जगलेलं कितीतरी प पटीनं चांगलं आहे ना.
हां, बरं घ्या, बोला बोला.
आम्ही बिन त्याच पक्षाचे माणसं आहे, पण हे काय झालं, हे राजकारण जे भवलं अहो, हे गावातून त्याला उर्पुच्छुक झाला विषय. तुम्हाला आज बी सांगतो, त्या माणसानं आज बी गावात इथले कामं केले आमच्या गावामध्ये, एखाद्या आमदारानं काम केले नाही. हा खासदार एक दानवे साहेब, तर आम्ही शाली घेऊन बसलो होतो मंदिरामध्ये, त्या शालीचा उपकार त्या माणसानं आमचा घेतला नाही. काय म्हणत विषय, आम्ही एक नागरिक आहे, नागरिक आहे, पण आमच्या सरपंचाने एकच सांगितलं, एक दिये धाराचा आणि आपला स्वतः अपक्ष भाम टाकायचा.